कडाक्याच्या थंडीने बीड जिल्हा गारठलेला असताना बसस्थानक आणि जिल्हा रुग्णालय परिसरात उघड्यावर झोपणाऱ्या गरिबांना पोलिसांनी माणुसकीची ऊब दिली. जिल्हा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांच्या पुढाकाराने थंडीपासून संरक्षणासाठी ब्लँकेट आणि उबदार कपड्यांचे वाटप करण्यात आले. कोणताही गाजावाजा न करता राबवलेल्या या उपक्रमामुळे थंडीत कुडकुडणाऱ्यांना मोठा आधार मिळाला. गेल्या महिनाभरापासून उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे जिल्ह्यात थंडीचा जोर वाढला असून मागील 4 दिवस ढगाळ वातावरणामुळे सूर्यदर्शनही झालेले नाही. यामुळे बेघर, अनाथ, भिक्षुक, दिव्यांग आणि मनोरुग्णांची अवस्था अधिक दयनीय झाली आहे. अनेक जण बस स्थानकातच रात्र काढतात. रात्री गस्तीवर असताना सानप यांच्या लक्षात ही बाब आली. त्यांनी तत्काळ कर्मचारी आणि मित्रांच्या मदतीने ब्लँकेट आणले. बाकड्यांवर अंगावर पांघरून नसताना झोपलेल्यांच्या अंगावर स्वतः मायेने त्यांनी ब्लँकेट टाकले. जिल्हा रुग्णालयातही भेट देऊन ग्रामीण भागातून उपचारासाठी आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना ब्लँकेट वाटप केले. अपघात किंवा आजारामुळे परिसरात थांबलेल्या कुटुंबियांना या उपक्रमाचा मोठा दिलासा मिळाला. या संवेदनशील उपक्रमामुळे खाकी वर्दीतील माणुसकीचा प्रत्यय आला असून पोलिसांच्या सामाजिक बांधिलकीचे सर्वत्र कौतुक होत आहे.